नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकरण पाच भारत सामाजिक आणि धार्मिक सुधारणा यातील पुढचा भाग बघणार आहोत. यामध्ये आपण इतर समाज सुधारकांचं कार्य बघणार आहोत. त्यामध्ये सर सय्यद अहमद खान आणि ताराबाई शिंदे यांच्या कार्याचा आढावा आजच्या तासिकेमध्ये घेणार आहोत. सर सय्यद अहमद खान यांचा जन्म अठराशे सतरामध्ये दिल्ली येथे झाला. त्यांचे उर्दू, पर्शियन, अरेबिक आणि इंग्रजी भाषेवर प्रभुत्व होते. मुस्लिम समाजात समाज सुधारणेवर भर देऊन त्यांना आधुनिक बनवण्यात सिंहाचा वाटा सर सय्यद अहमद खान यांना द्यावा लागतोय. म्हणजे खऱ्या अर्थाने मुस्लिम बांधवांमध्ये सामाजिक सुधारणा घडवून आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. इंग्रजी शिक्षण घेऊन ते वयाच्या विसाव्या वर्षी इंग्रजी प्रशासनामध्ये अधिकारी बनले होते. अठराशे सत्तावन्नच्या उठावात इंग्रजांशी ते एकनिष्ठ राहिले. त्यानंतर अठराशे शहात्तर मध्ये ते सेवेतून निवृत्त झाले. सर सय्यद अहमद खान यांनी अकबराच्या प्रशासन पद्धतीवर अबुल फजल याने लिहिलेला आईन ए अकबरी हा या ग्रंथाचं संपादन केलं होतं. अठराशे चौसष्ट मध्ये त्यांनी मुस्लिमांसाठी सायंटिफिक सोसायटी स्थापन केली. या सोसायटीचे सदस्य इतिहास, विज्ञान आणि राजकीय अर्थशास्त्र या विषयांचा अभ्यास करत होते. मुस्लिम समाजाच्या उत्कर्षासाठी त्यांनी अलीगड चळवळ सुरू केली. या चळवळीमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाने कर्मठता सोडून द्यावी, पाश्चात्य शिक्षणाचा स्वीकार करावा आणि इंग्रजांशी एकनिष्ठ राहावे. तसेच इंग्रजांनीही मुस्लिमांवर सहानुभूतीपूर्वक विश्वास ठेवावा आणि त्यांच्या उत्कर्षासाठी सहाय्य करावे या दोन मुद्द्यांवर भर दिलेला होता. त्यांनी मुस्लिम समाजाच्या उत्कर्षासाठी भरीव कार्य केलेलं दिसून येतं. मुस्लिम बांधवांमध्ये शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी गाझीपूर येथे इंग्रजी शाळेची स्थापना केली. इंग्रजी ग्रंथांचा उर्दूत अनुवाद करण्यासाठी सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली. अठराशे एकोणसत्तर मध्ये त्यांनी इंग्लंडला भेट दिली. इंग्लंडला भेट देऊन भारतात परत आल्यावर त्यांनी अठराशे सत्याहत्तर मध्ये मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना अलीगड येथे केली.
हेच कॉलेज पुढे अलीगड मुस्लिम विद्यापीठ बनले. इंग्रजी भाषेतून मुस्लिमांना उदारमतवादी, भौतिकवादी, पाश्चिमात्य शिक्षण देण्यात ह्या कॉलेजने फार मोठा पुढाकार घेतलेला दिसून येतो. अलीगड विद्यापीठ हे सर सय्यद अहमद खान यांनी सुरू केलेल्या अलीगड चळवळीचे एक केंद्र बनले. पुढे त्यांनी मोहमेडन एज्युकेशनल कॉन्फरन्सची स्थापना केली. मुस्लिमांच्या उत्कर्षात धार्मिक कट्टरता आडवी येते हे पाहून त्यांनी धार्मिक आणि सामाजिक सुधारणांसाठी प्रयत्न केलेले दिसून येतात. त्यांनी त्यांनी मुस्लिमांमधील पडदा पद्धत, बहुपत्नी विवाह, स्त्री शिक्षणाला प्रतिबंध या विरोधी प्रचार केलेला दिसतो. कुराणाचा आधुनिक दृष्ट्या अर्थ प्रतिपादन करण्यासाठी त्यांनी उर्दू भाषेमध्ये लिखाण केले. आपल्या विचारांच्या प्रसारासाठी तहजीब उल अखलास हे मासिक सुरू केले. मोहम्मदन सोशल रिफॉर्मर नावाचे नियतकालिक सुरू केले. त्यांनी आधुनिक शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा पुरस्कार केला. त्यांचे विचार, कार्य यावर काही सनातनी मुस्लिमांनी टीका केली होती, पण ती निष्फळ ठरली. अलीगड चळवळीने मुस्लिम बांध समाजामध्ये समाज सुधारणेचे, जागृतीचे वारे निर्माण केले, पण त्याचबरोबर हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये दुरी देखील निर्माण त्यामुळे झालेली दिसून येते. यानंतर आपण स्त्री समाज सुधारक ताराबाई शिंदे यांच्या कार्याचा आढावा घेऊया. ताराबाई शिंदे यांचा जन्म अठराशे एकोणचाळीस मध्ये झाला. त्यांनी स्त्री पुरुषांच्या परिस्थितीची तुलना करणारा निबंध लिहिला. महाराष्ट्रातील एक स्त्रीवादी लेखिका आणि सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्या ताराबाई शिंदे होत्या. अठराशे ब्याऐंशी साली प्रसिद्ध झालेल्या स्त्री पुरुष तुलना ह्या पुस्तकाच्या त्या लेखिका होत्या. ताराबाई या बुलढाणा येथील रहिवासी होत्या. त्यांचे वडील बापूजी हरी शिंदे हे एक जमीनदार होते. सत्यशोधक समाजाचे सभासद होते. ताराबाईंचा भाऊ रामचंद्र हे ज्योतिबांच्या कंपनीत भागीदार होते. त्यामुळे ताराबाईंच्या घरात सुरुवातीपासूनच स्त्री पुरुष समानतेचे वातावरण होते. अशातच शिक्षणाने त्यांचे व्यक्तिमत्व देखील विकसित झालेलं होतं. ताराबाई मराठी, संस्कृत, इंग्रजी या भाषा शिकलेल्या होत्या. शिक्षणामुळे त्यांना वाचनाची गोडी देखील लागली होती. ताराबाईंनी स्त्री पुरुष तुलना या ग्रंथातून अत्यंत जहाल भाषेमध्ये स्त्रियांच्या हक्कांचा पुरस्कार केलेला दिसून येतो. त्या स्त्री असून देखील घोडा चालवायला शिकल्या. ताराबाई शेतीच्या कामात देखील लक्ष घालायच्या आणि कोर्टाची कामं करायची. स्वभावाने थोड्याशा तापट होत्या. ताराबाईंना लग्न करण्याची इच्छा नव्हती, पण एकोणीसाव्या शतकात मराठा समाजातील शेतकरी कुटुंबातील स्त्रीला लग्न न करता जीवन जगणे शक्य नव्हतं. इतकंच नाही तर विवाह सुद्धा वडील माणसांच्या सांगण्यानुसार करावा लागे.
त्यात ताराबाईंचं लग्न एका सर्वसामान्य माणसाबरोबर झाले. मात्र त्यांचा संसार काही सुखाचा झाला नाही. मुलं होऊनही त्या संसारात रमल्या नाही. विधवा विवाह, स्त्री शिक्षण, सती प्रथा बंदी या सुधारणांच्या पुढे जाऊन ताराबाईंनी थेट स्त्री पुरुष समानतेची मागणी केली. त्या काळाचा विचार करता ताराबाईंचं कार्य खूप धाडसाचं दिसून येते. आपल्या पुस्तकामध्ये ताराबाईंनी विधवा विवाहाला उच्चवर्णीयांनी केलेली मनाई, स्त्रीचे हाल, शिक्षण नसल्याने स्त्रीची होणारी कुचंबना यासारख्या गोष्टी ताराबाई भोवतालच्या परिस्थितीत बघत होत्या आणि म्हणून त्या विषयावर त्यांनी लेखन केलेले दिसून येते. रूढी परंपरा, संस्कृतीने स्त्रियांना कुटुंबात दिलेलं गौण स्थान, सर्व बंधने स्त्रीवर घालण्याची पद्धत, पुरुषांना गरजेपेक्षा जास्त दिलेलं महत्त्व या गोष्टी ताराबाईंना पटत नव्हत्या. त्या काळात घडलेल्या महत्त्वाच्या घटनेने त्यांना प्रेरणा मिळाली. ही घटना म्हणजे एका तरुण विधवेवर खटला भरला होता आणि त्यातून तिला शिक्षा झाली होती. खटल्यात या खटल्याविषयी ताराबाईंनी वर्तमानपत्रातून वाचले होते. एका स्त्रीची केश वपनासारख्या दुष्ट रूढी तसेच पुरुषांना अनेक लग्न करण्याची असलेली मुभा, परवानगी या सर्व प्रश्नांवर ताराबाईंनी टीका केलेली दिसते. पुरुष सत्तेला थेट आव्हान देणाऱ्या त्या भारतातील पहिल्या महिला विचारवंत होत्या. महाराष्ट्रातील स्त्री समाज सुधारक म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. प्रतिकूल परिस्थितीत सामाजिक सुधारणांच्या क्षेत्रात ताराबाईंनी योगदान दिलंय. ताराबाईंच्या दृष्टीने धर्म स्त्रियांचे दमन करणारा आहे, कारण महात्मा फुले यांनी ताराबाईंच्या विचारांचे समर्थन करून ताराबाई शिंदे यांच्यावर टीका करणाऱ्यांना चोख उत्तर दिले. ताराबाईंनी स्त्रियांच्या शोषणाविरोधात दिलेला लढा हा सामाजिक परिवर्तनाच्या प्रक्रियेला चालना देणारा होता. स्त्री जातीचे दुःख, त्यांच्यावर होणारा अन्याय दूर व्हावा आणि त्यांना पुरुषांच्या बरोबरचे स्थान मिळावे यासाठी ताराबाईंनी प्रयत्न केले. म्हणजे अशा रीतीने स्त्रीमुक्तीचा पहिला हुंकार ताराबाई शिंदे यांनी दिलेला दिसून येतो. धन्यवाद.